नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाचा प्रोग्राम आम्ही ठेवलेला होता कल्याणला, म्हणजे माझ्या मम्मीच्या घरी. तर आम्ही तिथे सगळेजण जमा होणार होतो, पण मला आज ऑफिसला पण जायचं होतं. तर सकाळी दादा घरी येणार होता मम्मीच्या घरी. तर म्हटलं चला आधी ह्या लहान मुलांची आपण रक्षाबंधन करून घेऊया. आणि भाऊ पण माझा, म्हणजे दोन नंबर भाऊ माझा कामाला गेलेला होता, तर त्यामुळे त्याला संध्याकाळी मी राखी बांधणार होते ऑफिसमधनं आल्यावरती. तर इथे आधी आम्ही लहान मुलांचा प्रोग्राम आवरून घेतला. छानपैकी सगळ्यांना राख्या बांधल्या, मस्त स्वीट खाऊ घातलं, एकमेकांना गिफ्ट एक्सचेंज केले, म्हणजे छान प्रकारे गिफ्ट दिले आम्ही. आणि नंतर मग एकमेकांच्या पाया पडले. आणि हे माझ्या भावाचे ना, दोन नंबर भावाचे दोन छोटे जण आहेत. रेड टी शर्ट घातलेला मोठा मुलगा आहे आणि येल्लो शर्ट घातलेला छोटा मुलगा आहे, त्याचं नाव अथांग आहे, मोठ्याचं नाव स्वरांश आहे. आणि दोघं जण एवढी मस्ती करतात दिली, एवढी मस्ती करतात, दोन मिनटं शांत बसत नाही. पण आज रक्षाबंधनच्या निमित्ताने दोघं जण खूप शांत बसलेले छानपैकी आणि मस्तपैकी त्यांनी राखी वगैरे बांधून घेतली आणि छान ओवाळणी वगैरे केली दोघांची. नंतर मग वेळ आली माझ्या भावाला, मोठ्या भावाला राखी बांधण्याची, तर दादाला आमच्या, तर मी त्याला पण राखी वगैरे बांधलं, छान औक्षण वगैरे केलं, स्वीट वगैरे भरवलं. तर आमचा असा प्रकार इथे सकाळी रक्षाबंधनचा प्रोग्राम आमचा आम्ही आवरून घेतला. आणि नंतर मग मी सगळं आवरून वगैरे ऑफिसला परत रिटर्न गेले, कारण संध्याकाळी मला पुन्हा रिटर्न घरी यायचं होतं. आणि संध्याकाळी मी घरी आल्यावरती माझा दोन नंबरचा जो भाऊ आहे त्याला मी राखी वगैरे बांधली छान, त्याचं पण औक्षण वगैरे केलं आणि मस्त आम्ही धमाल वगैरे केली, कारण खूप दिवसांनी आम्ही आज भेटलेलो होतो. त्यामुळे छान अशी मस्त धमाल वगैरे आम्ही केली, मुलांसोबत वगैरे मजा मस्ती केली. आणि अशा प्रकारे आम्ही हा रक्षाबंधनचा प्रोग्राम छानपैकी पार पाडलेला आहे. आणि नंतर भावाकडनं मी माझं गिफ्ट वगैरे घेतलं आणि संध्याकाळी मग आपल्या घरी जाण्याची परतण्याची वेळ आलेली होती. तर नंतर जेवण वगैरे आम्ही इथून निघालो आणि जाताना आम्ही कॅबनेच गेलो, कारण की खूप लेट झालेलं होतं म्हणून तर आम्ही कॅबने गेलो, कारण सेकंड डेला पण पुन्हा मला परत ऑफिसला यायचं होतं. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलेला आहे हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला मंडळी, पुन्हा भेटूया. बाय.